너가 이제 보자 이제부터 내 보자 내 보자 내가 보자. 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 내가 보자 नमस्कार रिक्षाचा खर तर रिक्षावाल्यांना मला धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांचे मुंबई आणि पुण्यावरून बरेचसे लोक आज रिक्षा स्वतःची घेऊन माझ्याकडे आले त्याचं कारण असं आहे की मराठी माणूस ज्यावेळेला मुंबईला गेला त्यावेळेला तो इथं डब्यावाला झाला नाही तर तो रिक्षावाला झाला आणि दाटकोपर बोलवण ठाणा ठाणे वाशी नवी मुंबई अशा बऱ्याचशा रिक्षा मला फोन केले की साहेब आम्हाला यायचं आहे ती रिक्षा घ्यायचं कारण का तर तुम्ही रिक्षा चिन्ह घेतलं आम्ही ज्या ज्याच्यावर आम्ही रोजीरोटी उभी केली ज्या रिक्षाने आम्हाला आमचा संसार आमचा उभा राहिला ते चिन्ह तुम्ही घेतल्याने ते चिन्ह प्रसिद्ध स्वतःमध्ये आणलं आहे चिन्ह जर सगळेच घेतात जैत मग तुमची कामाची पद्धत वेगळी आहे ती आम्हाला आवडली त्यामुळे आम्ही आहे आणि आम्ही स्वतः तुम्हाला त्या रिक्षा आम्ही येऊन आम्ही तर ठरले आमचे आहे म्हटले आम्ही या गावी येतोय व मुंबईवाल्यांचे कॉन्टॅक्ट झाले पुन्हा ती सुद्धा तेच सांगितली सगळी लोक आली तालुक्यातल्या काय रिक्षा होतात असं सगळे सगळी रिक्षावाली मंडळीने आज मला खरं तर सपोर्ट केलेला आहे आणि त्यांचा सपोर्ट येणं हे माझ्या दृष्टीने अतिशय जमेची बाजू झालेली आहे एकंदर जी रॅली झाली ती अतिशय उत्कृष्ट झाली आणि त्या रॅलीमुळे एक वातावरण निर्मिती झाली सभा बघा आता विषय आहे की माझ्या वेळेला पक्ष आहे ना, ना माझ्याला कोणी नेते आहे पण मी आता कार्यकर्त्या कार्यकर्त्यांची आज बैठक केल्या रात्री लेटला आणि सगळ्या बरोबर चर्चा करून जर सभा करायची जर वेळ आलीच ते म्हटले सभा करायची आपल्याला चांगली तर शंभर टक्के चांगली सभा करू फक्त नेते मंडळी नसतील म्हणजे काय गॉडफादर कोण नाही आज पक्ष नसल्यामुळे पक्ष पाटील असल्यामुळे तसं महाराष्ट्रात कोणी आपल्याकडं फोन केला तरी कोणी येणार नाही त्यामुळे सभेचा विषय डोक्यामध्ये सर्व कार्यकर्ते आहेत ते माझ्याशी बोलू पाहत आहेत आज संध्याकाळी लेट नाईट आम्ही बसू आणि प्लॅनिंग करू की आपल्याला कशा पद्धतीने सभेसाठी योजना करायचं आहे मग आपण आम्ही तुम्हाला प्रेस ते सांगू साहेब कालपासून एक तुमचं एक घाणेरड्या प्रकारचं म्हणजे असलेले एक व्हिडिओ व्हायरल होतोय यावर काय खुलासा करा तुम्ही खर तर तालुक्याचा दुर्दैव आहे की राजकारण डोळ्यासमोर ठेवून किंवा आज स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी एखाद्या माणसाला आयुष्यातून उठवायचं त्याला बर्बाद करायला लागलेली आहेत काही मंडळी माझी जे विरोधक आहेत किंवा माझ्या जे पायदनामध्ये लढाई लढायला लागलेली आहेत मी अशा पद्धतीने ते वागतील असं मला कधी वाटलं नाही तो जो व्हिडिओ आहे माझ्या कानावाला आहे काही माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांनी पाहिला आहे मला सांगितलं आहे आणि त्या गोष्टीमध्ये मग मी नोंद केली आणि शांततेत आम्ही स्त्री मंडळी बसलो आणि मम्मी एक सायबरवाल्याबरोबर आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना तो जो व्हिडिओ आहे तो आम्ही पाठवून दिला तो व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यांनी सांगितले की प्रथमदर्शनी हा व्हिडिओ जो आहे आम्ही चेक केलेला आहे तो हा एडिट केलेला आहे हा फेक आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक ऑनलाईनसोबत तक्रार आता के दाखल केलेली आहे खरंतर आता तुम्हाला माहिती आहे की अत्याधुनिक काळ चालू आहे आणि प्रत्येक जण एडिट करून वेगवेगळ्या पद्धतीचे आता या सगळ्या गोष्टी आपापल्या आप विचाराने ते करत असतो प्रत्येक मोबाईल एक आय पी ॲड्रेस मोबाईलला डाटा आहे पाठवला आहे हा व्हिडिओ ज्यांनी पाठवलाय तो ट्रेसआउट करता येतो आता आता ज्यांनी ज्यांनी पाठवलं त्याचा ट्रेसआउट होणार आहे शंभर टक्के मी सायबरवाडीचे बोलल्यानंतर हे माझ्या लक्षात आलं दुसरी गोष्ट सायबरमध्ये आपण त्या वेगवेगळ्या लोकांना लुटलं जातं हार्ड ट्रॅप सारखं तर त्याच्यामध्ये हा गुन्हा ते का करतात तर त्यांना दबाव टाकायचा आहे किंबहुना त्यांच्यावर खंडी घ्यायची ब्लॅकमेलिंग करायची असे खोटे व्हिडिओ म्हणून हा प्रकार अनेक प्रतिष्ठित व्यक्तींच्या विरुद्ध झालेला आहे हे आपण आख्या महाराष्ट्रात पाहिलेलं आहे निवडणुकीचा काळ डोळ्या सोय ठेवणे अशा पद्धतीचे प्रकार करून आता माझ्या बाबतीमध्ये ह्या लोकांनी शरद सोडवणे जे काम करतोय चांगलं काम करतोय त्या बाबतीत त्यांचा जो आज समजा सर्वसामान्य जनतेमध्ये जो आज जो टेम्पो आहे किंवा जे काही त्यांना तो प्रतिसाद मिळतोय तो डाऊन करायच्या दृष्टिकोनातून त्यांचा हा प्रयत्न चालू आहे हा हो जो प्रसारित केलेला जो कोणी व्यक्ती असेल हा जो व्हिडिओ तो प्रथमदर्शी त्याच्यामध्ये आरोपी होऊ शकतो कारण तो आउट होईल आता आउट होणं काही अवघड नाही आणि बदनामी केल्याबद्दल त्याच्यावर कारवाई तर करणार देशाला नुकसान भरपाई पण त्याच्याकडून आपल्याला करावी लागणार आहे येत्या दोन दिवसामध्ये सायबर डिपार्टमेंटकडून ज्यांच्याकडे हा व्हिडिओ आला व पाठवला त्याच्यावर सक्त कारवाई करायचं आहे आदेश किंबहुना त्या पद्धतीची चर्चा माझी डिपार्टमेंट बरोबर झालेली आहे या सगळ्या पाठीमागा मी पाहतोय आज माझी ते माझे शेजारी बसलेली माझी धर्मपत्नी आज बंद थोड्यात माझा संसार आहे मला दोन मुली आहेत थकली पुढची विवाहित आहे जावाई आहे नातवंड आहे जेवढं स्वस्त होऊन मी खाली उतरून तेवढं मी काम करायचा प्रयत्न करतोय तेवढं बड्या मंडळींना ते आवडत नाही आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शरद सोळेला आमदार होऊन द्यायचा नाही तर चंग त्यांनी बांधलेला आहे त्याचं उदाहरण म्हणजे आपण सर्वजण साक्षीला आहे की त्यांनी पंधरा दिवसापूर्वी दोन टबी घेऊन आले शरद सोडेन नावाचे आणि ते एक्सपोज झाले ते, ते दोन्ही डबे ओपन झालेले त्यामुळे मला असं वाटतं की हे सळी मंडळी मला राजकारणामध्ये उद्ध्वस्त करायच्या मागा लागलेले आहेत आणि राजकारणाबरोबर माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा माझा उद्ध्वस्त करायच्या मागे लागलेल्या ला आहेत या सायबर ऑफिसरबरोबर मी बोललो आणि त्यांना जो व्हिडिओ पाठवला त्या बाबतीमधलं त्याचं ओपनियन तुम्ही घेऊ शकता कारण मी सचिन वाळून जे आमच्या आहेत त्यांना मी सांगितलं होतं की तू त्यांच्याशी बोलून घ्या हा व्हिडिओ पाठव माझा आणि त्यांचं फक्त याच्यावर चर्चा होऊन त्यांनी तो व्हिडिओ पाठवला तो त्यांना सचिन फोन करताना त्यांचं काय म्हणणं आहे त्या बाबतीमध्ये सांगतील डिपार्टमेंट सायबर डिपार्टमेंटचे माणसं आणि व्हिडिओ म्हणजे त्यांनी पाहून चेक केले हो पाहून चेक केलंय आणि त्याचा प्रथम दर्शन त्याला रिपोर्ट पण चालेल तर त्याने जायचं काय मी तर दौऱ्यामध्ये होतं वेळच नव्हता फोन लावतोय ते, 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 ला ते। नमस्कार सर सर आपण ज्या व्हिडिओ बाबत आपली चर्चा झाली त्या बाबत थोडासा खुलासा करायचा होता पत्रकार परिषद चालू होती एक मिनिट असं हा आपण हो ना माझं नाव सहयोग शिला सायबर विशिष्ट म्हणजे पॉलिसी टीम मधून मी काम करतो आणि बेसिकली बऱ्याचशा न्यूज चॅनल मला पाहिलं असं इंग्लिश म्हणा मराठी म्हणा किंवा हिंदी म्हणा जे काही सायबर रिलेटेड फ्रॉड होतात त्याच्या संबंधित माझं सायबर फॉरेन्सिक म्हणून एक ऍडवाइस घेतली जाते बरेचसे जे काही ऑनलाईन जे काही फ्रॉड होतात त्याच्या संबंधित मी पोलीस सायबर म्हणजे महाराष्ट्र यांना किंवा बरेचसे सेंट्रल जे आहे मिनिस्ट्री त्यांना सायबर गुन्ह्याबद्दल कशा प्रकारे तपास करता येईल त्याबद्दल मी माझं फॉरेन्सिक एक्सपर्ट ऍडवाइस काय देत असतो जो प्रारंभिक स्वरूपात मला जो व्हिडिओ पण प्राप्त झालेला आहे त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी जे आहेत त्या आम्हाला आढळलेल्या आहेत जसं की आता हा जो व्हिडिओ आपण पाहतोय त्या व्हिडिओच्या संबंधित बोलायला तर हा डीप फेक टेक्नॉलॉजी बोलता त्याला त्या डीप फेक टेक्नॉलॉजीचा यूज करून म्हणजे समजा कोणाही व्यक्तीचे फोटो को किंवा व्हिडिओ हे घेऊन त्या व्यक्तीचा कष्टही प्रकारचा मिसयूज या लेटेस्ट टेक्नॉलॉजी थ्रू केला जातो आणि डीप बॅक हे इमिजिएटली पकडता येतं त्याला त्याच्यासाठी एक विशेष लॅब असते त्या लॅब मध्ये आपण जर व्हिडिओचा पूर्णपणे फॉरेन्सिक रिपोर्ट काढला तर त्यामध्ये त्याचे सर्व एव्हिडन्स भेटले जाते आणि जर सांगायचं ठरलं तर शरद सोनावणे यांचा की आताचा जो, जो काळ आहे इलेक्शनचा काळ त्या इलेक्शन आजच्या काळात कोणीही अशा प्रकारचे व्हिडिओ कोणालाही डिफेम करण्यासाठी म्हणजे बेसिकली कसं एक अजेंडा मोठा लक्षात घेऊन कोणाच्याही पॉलिटिकल व्यक्ती म्हणा किंवा सेलिब्रिटीज म्हणा ऍक्टर म्हणा अशा प्रत्येक व्यक्तीला अशा टार्गेट केला जातो म्हणजे ब्लॅकमेल करण्याचा एक प्रकार आहे त्याला सायबर वर्ल्ड मध्ये याला हरती ट्रॅप बोलतात म्हणजे बेसिकली एका मुली बरोबर असा म्हणजे व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करून वगैरे असे रेकॉर्ड बनवले जातात आणि जसं की फॅमिली म्हणा किंवा कोणी असे रिलेटिव्ह आहेत ज्यांना अशा प्रकारचे व्हिडिओ पाठवून त्यांना डी पेम करण्यासाठी किंवा त्यांच्याकडून ब्लॅकमेलिंग करण्यासाठी एखाद्या प्रकारची रक्कम घेण्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवले जातात आणि त्यामध्ये जो हा व्हिडिओ मी पाहतोय की तो तशाच प्रकारचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला कशा प्रकारे हे त्याची प्रतिमा जी आहे त्याच्यावरती गालबोट लावता येईल अशा प्रकारचा सोनोडे यांचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे हा शंभर फेक आहे तुमचा दावा हो शंभर टक्के फेक आहे जर तुम्ही जर तो व्हिडिओ प्रारंभिक रूपात तुम्ही स्वतः पाहिला आणि आत्ताचे शरद दादा तुम्ही जर पाहिले तर, तर, तर त्यावरती जो मोळ मोल म्हणजे आपण तीळ जो बोलतो तीळ ही जन्म खून आहे आणि जन्म खून ही काही मिटवता येत नाही तर तुम्ही जर तो व्हिडिओ नीट गंभीर रित्या बघितला तर त्यामध्ये तुम्हाला तो नक्कीच जो तीळ आहे दाढी मे तीन का अशा प्रकारचा तो देव तुम्हाला लगेच तिथे सापडेल आणि आताच्या सध्याच्या घडीला जर तुम्ही शरद यात्रा पाहणार तर त्यावरती तुम्हाला लगेचच्या लगेच समजून येईल की हा व्हिडिओ कशा प्रकारचा फेक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे थँक्यू सर थँक्यू थँक्यू बाहेर लागलेला आहे की मी सोळा तारखेला तुम्हाला भेटायला येतोय तो विषय नेमका काय सोळा तारखेचा विषय सोळा तारखेच थोडस गुप्त आहे मलाही माहित नाही या लोकांनी माझी डॉक्युमेंटरी तयार केली जे काय काम केलं त्याच्यावर माझं जी ही फर्स्ट कम फर्शची टीम आहे त्यांनी ज्या त्याचं वर्कआउट केलेलं आहे आणि ते मलाही सस्पेन्स आहे वड मी पण तुमच्यावर आजच पाहिलेलं आहे त्यामुळे मलाही सस्पेन्स आहे काय त्रास होत होणार कस सर सर माझ्या जनतेसाठी लोगा माझ्या तालुक्यासाठी माझ्या लोकांसाठी करतोय सगळ मी माझ्या आयुष्यात बायको नाही पाहिले मुलं नाही पाहिजे

त्यांची अडचण असली का माझा वापर करतात माझ्या मु काम करून घेतात त्यांची अडचण दूर झाली का ते मला एकटं करतात मला त्रास देतात मी दोन निवडणूक लढवली तीन निवडणूक मी तिसरी लढतोय मला एकटं पाडतात सगळे जनता माझ्यावर राहिलेली सगळे नेते मंडळी एक सारखे तालुक्यामध्ये बऱ्यापैकी सगळे ते असत नाही पण बऱ्यापैकी त्यांच्यावर अडचण आली का त्याला असं म्हटलं शरद स्वून आम्हाला मदत करावी आमच्या पाठीमाग ल उभं राहावं आणि आमच्या अडचणीतून आम्हाला पार काढ खूप लोक मी नव्याण्णव टक्के लोकांना मदत केली या तालुक्यातलं असं कोणी नाही की ज्याच्यावर संकटाने शरद मदत नाही केली अडचण असलेल्या त्यांच्या पाठीमाग उभं राहिले पण नेते मंडळीच या तालुक्यातले अतिशय वेगळाच विचार आहे कोणी कुणाला सिंडिकेट होतं कोणी कुणाला भेटतं कोणी कुणाबरोबर एकत्र जातं काही तत्व नाही काही विचार नाही विचार झाला नाही चांगलं काम करणाऱ्या माणसाला गद्दार म्हणतात चोवीस तास सकाळी सात वाजल्यापासून दिवस चालू होतात रात्री दोन वाजेपर्यंत आणि ह्या खुर्च्यांच्या लढाई चालू आहे तालुक्यामध्ये खुर्च्या कशाडी पाहिजेत आमदार की सडी पाहिजेत कुणालाच माहीत नाही तर आमदार व्हायचंय अशी स्पर्धा चालू झाली मला या आजच्या खालच्या या जो व्हिडिओ व्हायरल झाला खोटा त्याचं मला खूप क्लेश मी माझ्या बायकोशी एक शब्द बोललेलो हे लोक जे आहेत ना खुर्ची काय सर्व खुर्चीच्या पाठीमा काही माणसं आहेत काही त्यांच्या भावना आहेत तुम्ही माझ्याबरोबर खुल्या मैदानात स्पर्धा करा ना मैदान खुले ना मी दोन काम चांगले केलं तुम्ही पाच काम चांगली करा आणि लोकांना ना लोकांना जिंकायचं नाही लोकांना जडीत झालं अपघात झाला संकट आली शिक्षण असेल हॉस्पिटल असेल त्याच्यामध्ये मदत करायची नाही आणि मग चांगल्या माणसाला काम करणाऱ्या माणसाला माय झाल्या हो माणसाला त्रास देत नसाय ते दोन्ही शरद सोहणे आणलेला ते आमच्या टीमने सगळं व्हेरीफाय केलं इथे वाईट प्रकार केलेला आहे तो पंधरा पंधरा लाख रुपये कॅश त्यांना दिले एक गाडी त्यांना दिली त्यांची परिस्थिती अशी आहे हे लोक गेले त्यांनी मला सांगितलं आम्हाला आश्चर्य वाटलं अतिशय झोपडीत राहतोय तो माणूस गाडी हे त्याच्या विचारातील पण नाही त्यामुळे आपण जे मात्र की त्रास किती आहे साहेब त्रास हा असा आहे की जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत लोकांसाठी आणि ज्या दिवशी जाईल त्या दिवशी मात्र माझ्यासारखा माणूस असा माझ्याच्या लक्षात आलं की बाबा कोण होता तो माणूस कि जो छत्रपती शिवरायांच्या नावाचा विचार करत होता अठरा ते पासष्ट वर्ष महिलांना विमा द्यायचा आहे विमा करायचा आहे त्यांच्या त्यांना दहा लाखाचा विमा दिला पाहिजे अशा पद्धतीचा तो विचार मी करतो बे घरांना घर द्यायचा मी विचार करतो मी खर तर खूप सर्वसामान्य कुटुंबातला आहे खूप सर्वसामान्य साहेब माझी बायको साक्षीला आहे आम्ही खूप संघर्षातून उभे लागले म्हणजे मी हा कारखानदाराचा मुलगा आहे माझ्याकडे काही साखर कारखाना नाही आणि नाही आहे मी आमदाराचा पुत्र आहे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आमच्या वडिलांनी आमच्या वडिलांनी खूप कष्ट केलं आम्हाला असं मोठं केलं मेहनतीने घडलोय आम्ही मेहनतीने साऱ्या गोष्टी आणल्या वेळ प्रजारी झालो पण समाजाचं हात घेतलं काम सोडलं नाही करोना नंतर एवढं मोठं संकट माझ्यावर आलं पण करोनामध्ये सुद्धा लोकांना हवे अन्नधान्य पुरवलं अपंगाला दिले समाजाचं घरास वाटत म्हणून आम्ही काम करतो पण मी थांबणार नाही ना छत्रपती शिवरायांचा डीएनए आमच्या मध्ये आहे ते रक्त आमच्या अंगात मी थांबणार नाही मला न्याय माझी जनता देईल नेता नसले तर काय झालं हे नाहीत नाही माझ्यावर कोणी पक्ष न्यायात कुठला माझ्या पण मी पर आहे जनते बरोबर जनता न्याय करेल दोन हजार चौदा ला या तरी मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं होतं तर जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि झालेला जो सायबर क्राईम आहे तो सुद्धा अतिशय निंदनीय आहे पण ठीक आहे तुम्ही आज अचानक आले मला हा प्रश्न विचारला आज आम्ही दोघे खूप दिवसात एका रॅलीमध्ये होतो कारण का तर संपूर्ण तालुक्यावर रिक्षाचं चिन्ह आपलं पोचवायला पाहिजे कारण मागडे चौदाच दिवस होते मागडे काय लांबचे काही असे फार दिवस नाही आता दोन तीन दिवसांनी अठराला प्रचार संपेल वीस ला पंधरावे आणि ते चिन्ह पोहोचवण्यासाठी आम्ही दोघे आज एकत्र रॅलीमध्ये होतो त्यामुळे तिचा माझी आज भेट झाली आणि आज आम्ही दोघे जण एकत्र आलो कधी कधी मला झोपायला वाटे चार पाच वाजता त्यामुळे आमचं बोलणं होत नाही सकाळी लवकर उठून मी जातो सात वाजता असं एकंदर आयुष्य आहे आमच्या दोघांचं जे मी समर्पित झालो म्हणून माझ्या पाठोपाठ माझी बायको समर्पित झाली आता हे आम्ही सांगू शकत नाही की आम्ही कुठल्या स्टेजवर काम करतो पण ठीक आहे शिवभूमीचा सेवक म्हणून काम करायची ही संधी मला मिळालेली आहे ते काम जे हातामध्ये घेतलंय तो वसाने वारसा आहे ते काम चालू राहील एखाद्याचं मला माहित नाही जनता काय करेल परंतु शंभर टक्के आम्ही जे काम आता मध्ये घेतलंय ते काम लोकांपर्यंत घेऊन जायची जबाबदारी आहे पुरुष त्यांच्या काय आलंय मी लढणारा कार्य करतो रडू मला फार जवळ नाही लडू रडू मला फार लांब आहे फार वेदना होत ना शेवटी मी पण माणूस आहे त्यामुळं ठीक आहे माणूस आहे मला पण भावना आहे मला पण इज्जत आहे मला पण कुटुंब आहे माझं नाव आहे माझी पत्नी आहे माझी मुलं आहे त्यामुळे काहीतरी अशा भावनांना होणार असू का तीस वर्ष मी प्रपंच केले जसं ते बोलले की आयुष्य संघर्षातून आम्ही लढलेलो ह्याच्या आधी मी खूप पण ह्या माणसाची हे ध्येय वेडेपणा बघून ना माझे आश्रू सुकलेले मी खूप वेळा रोखण्याचा प्रयत्न केला की नका हे सगळं कारण पहिले मागच्या वेळेस जो त्रास झाला आम्हाला मी तो अजूनही विसरलेली नाही एवढी कामं करून असलं अपयश मी नाही पचवू शकतो त्यावेळेस जे मी रडले ते कदाचित मी शेवटचं रडले काही नाही वरती परमेश्वर आहे तो न्याय देतो मला ह्या विषयावर काय बोलायचंच नाही मुळात म्हणजे मी त्या व्यक्तीचं नाव नाही आता घेणार ना। पण मी त्या व्यक्तीला फक्त एक सल्ला दिला होता की ही निवडणूक आमदार येतील जातील पण आपण रिलेशन टिकवायचे आपण नातेवाईक आहेत तेव्हा ती व्यक्ती हो म्हणाली त्याच्यानंतर हे डमी उमेदवार ह्याच्यातून आपण काय समजायचं मी तिथंच निशब्द झाले राजकारण एवढं खालच्या थराला आणि वैयक्तिक गोष्टींवर घडणार असेल तर आपण काय लोकशाहीला न्याय द्यायचा माझा स्वभाव असा रागीट आहे मी स्पष्ट आहे मला हे कोणत्याही गोष्टीचा काही फरक पडत नाही माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे त्या माणसाचे कष्ट मी सगळं जवळून बघितलेले माझा देवावर विश्वास आहे माझा जनतेवर विश्वास आहे आज विचार करा दादांसारखं कंखर नेतृत्व एवढं बोलून इतकं पहिल्यांदा दादा रडले म्हणजे बिबटे सफारीच्या टायमाला मी त्यांना पहिल्यांदा रडताना बघून ह्याच्या आधी कधीही ते असं रडले नाही काहीच्या काही आरोप व्हायला लागले काही उत्तर नाही ह्या गोष्टीला आता माझा माझ्या नवऱ्यावर विश्वा विश्वास आहे माझ्या जनतेवर विश्वास आहे आणि पहिली गोष्ट माझा परमेश्वरावर विश्वास आहे मी स्वामी भक्त आहे हे कष्ट वायाला जाणार नाही आणि ह्या गोष्टीची परिचिती तुम्हाला सगळ्यांना येणार आहे